मुलींची फौज तयार करून ठेवली होती आणि काही जण आमच्याकडे बघून म्हणत, काही जण आमचे खूप कौतुक करत आणि काही जण तर आमच्याकडे बघून नाक मुरडत. मग असाच काही काळ उलगडला आणि आम्हाला एक प्रश्न सतावू लागला. मग तो प्रश्न जाऊन आम्ही आबासाहेबांना केला. आबासाहेब, आबासाहेब, का कुणीच म्हणणं पुकारत नाही या विरुद्ध? आबासाहेब म्हणाले, जिजा जिजा, आपली लोक एकसंघ नाहीत, एकजूट नाहीत, सर्वत्र विखुरलेली आहेत. सर्वत्र विखुरलेले आहेत. त्यांचं उत्तर ऐकून आम्ही त्यांना पुन्हा प्रश्न केला, आबासाहेब, आबासाहेब, यावर आम्ही काय केलं पाहिजे? आबासाहेब शब्दांची जुळवाजुळव करत म्हणाले, जिजा जिजा, त्यासाठी लोकांचा श्वास कोंडावा लागतो, या मरगळलेल्या दुनियेला जागं करावं लागतं, अन्याय आणि गुलामगिरीचा अन्याय व्हावा लागतो. मग अशातच आमचा विवाह झाला शहाजीराजांशी. स्वातंत्र्य हे मागून मिळत नसतं, तर ते हिसकावून घ्यायचं असतं आणि त्यासाठी बुद्धी आणि इरादा पक्का असावा लागतो. हा, अशातच मग काही काळ उलगडला. मग जन्म झाला शिवबांचा. शिवबा, शिवबा आमची उमेद, शिवबा आमची हिंमत, शिवबा आमच्या जगण्याचा दृष्टिकोन. आम्ही शिवबांमध्ये जातीनं लक्ष पुरवलं, त्यांना अनेक कला शिकवल्या, त्यांना अनेक डावपेच शिकवले आणि त्यांना आम्ही शिकवलं, शिवबा, कोणत्याही जाती धर्माचा द्वेष नाही करायचा, कोणत्याही जाती धर्मात अडकूनही राहायचं नाही, माता भगिनींचा आदर करायचा, स्त्रियांना सन्मान द्यायचा, माणसांना माणसांसारखं वागवायचं, इथे अन्यायही होता कामा नये. मग असंच काही होत असताना स्वराज्यावर 32 दातांच्या बोकड्याचं संकट धावून आलं. मग आमच्या शिवबाने गनिमी काव्याने त्या अफजल्याचा कोतळाच काढला आणि गनिमी कावा करतच खानाच्या भेटीसाठी आमच्या शिवबानं एक शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. आमच्या शिवबाला पाहून खान म्हणतो कसा, हा हा हा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. शिवबाने खानाला आलिंगन दिलं आणि खानानं दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कट्यारीचा वार त्यांनी केला, कट्यारीचा वार त्यांनी केला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार चुका गेला, खान येडबडला. इतक्यातच शिवबानं पोटामध्ये बिछवा ढकलला, पोटामध्ये बिछवा ढकलला, वाघ नख्यांचा मारा केला, वाघ नख्यांचा मारा केला, टराटरा फाडलं पोटाला, टराटरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोतळा बाहेर आला हो जीजी, बाहेर आला हो जीजी. अशातच.
आमच्या डोळ्यासमोर एका आणि तो म्हणजे स्वराज्यास कुंकू वाहिलेल्या एका लेकमातेस काही पुजारी वर्ग तिला सती जाण्यास भाग पाडत होते. ऐकता क्षणी आम्ही तेथे पोहोचलो आणि त्यांना रोखलं आणि त्यांना सांगितलं, धर्मकार्यात विघ्न घालत आहात. जो धर्म मरायला सांगतो तो कसला आलाय धर्म? अरे सती जाणं यात कसला आलाय धर्म? तुम्हाला काय अधर्म आहे, अधर्म. पुन्हा ते म्हणाले, आऊसाहेब, आऊसाहेब, पण त्यांचा आत्मा तळमळत राहणार त्याचं काय? कुणी सांगितलं तुम्हाला? आमच्या आऊसाहेब म्हाळसाबाई या कधी सती गेल्या नाहीत, मग आमच्या पिताजींचा आत्मा कुणी तळमळताना पाहिलाय? आमच्या सासूबाई दीपा राणी याही कधी सती गेल्या नाहीत, मग आमच्या सासरेबुवांचा आत्मा कुणीच कसा तळमळताना पाहिला नाही? आहे का उत्तर? येसाजी बाळाजी, ठेवा याला चितेवर आणि द्या अग्नी. आता मात्र त्याची बोबडी वळाली. त्याच्या तोंडून ते मागे सरले. त्यांना शब्द फुटत नव्हते. या हिंदवी स्वराज्याच्या कोणत्याही लेकमातेस किंवा कोणत्याही लेकपोरीस सती जाण्यास भाग पाडाल तर खबरदार. मग असाच काही काळ उलगडला आणि आम्हाला साथ देणारे कोण उरले असतील तर ते म्हणजे आमचे बहादूर मावळे. या कालखंडात अनेक अडथळे येऊन गेले. शिवबांना अनेक युद्ध लढावे लागले. पण या काळात आम्हाला साथ देणारे कोण असतील तर ते म्हणजे आमचे बहादूर मावळे. एका काळी औरंगजेबाने शिवाजी महाराजांस आग्र्यात कैद करून टाकलं. ही बातमी ऐकता क्षणी आमच्या काळजात अगदी धस्स झालं. मग खूप हिमतीने आणि चातुर्याने छत्रपती शिवाजी महाराजांची सुटका आम्ही करूनच घेतली. मग असं वाटू लागलं की त्यांना त्यांचा हक्क द्यायलाच हवा. आता शिवाजी महाराजांना त्यांचा हक्क द्यायलाच हवा. मग आम्ही त्यांचा राज्याभिषेक करायचं ठरवलं. पण या अवघ्या महाराष्ट्रातून कुणीच हा राज्याभिषेक करून द्यायला तयार नव्हतं. मग पुन्हा काही काळानंतर गागाभट्ट यांच्याद्वारे राज्याभिषेक करून दिला. आणि त्या क्षणी आम्हाला असे वाटू लागले की आता आमचा काळवेळ संपत आलाय, आमचं शरीर थकू लागलंय, आता आपण या हिंदवी स्वराज्यातून उठणार, आता आपण या हिंदवी स्वराज्यातून उठणार. छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर हिंदवी स्वराज्याची जबाबदारी सोपवून त्यांचं कीर्ती, त्यांचं यश आणि त्यांचं सुख बघून आम्ही आमचे डोळे कायमचे मिटून घेतले. पण जगत असताना आम्ही शिवबाला एक गोष्ट शिकवली. पण जगत असताना आम्ही शिवबाला एक गोष्ट शिकवली. या जन्मात उदात्त सुंदर असं काही तर कर गड्या, या जन्मात उदात्त सुंदर असं काही तर कर गड्या, तुझ नंतर स्मरतील तुझला, तुझ नंतरच्या अनंत पिढ्या, तुझ नंतर स्मरतील तुझला, तुझ नंतरच्या अनंत पिढ्या. धन्यवाद.